नमस्कार दर्शकांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. ज्या प्रकारचे आपला सपोर्ट आम्हाला भेटत आहे त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. कारण मित्रांनो, आपल्या सपोर्टशिवाय आम्ही कोणतेही मंत्र, कोणताही उपाय सांगू शकत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे सपोर्ट ठेवा, म्हणजे आपल्या सर्व कामामध्ये आपल्याला यश भेटेल, आपल्या सर्व अडचणी दूर होतील. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया इच्छापूर्तीचा एवढा जबरदस्त उपाय. जर हा उपाय आपण केला, हा मंत्र जर आपण पठण केला तर निश्चित मित्रांनो आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. एका इच्छेसाठी आपल्याला 21 दिवस हा मंत्र म्हणायचा आहे. तर निश्चितच 21 दिवसामध्ये आपली सर्व जे इच्छा आहे मनातली, आपली इच्छा कोणत्याही प्रकारची असो, तर ते निश्चित पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया हा आपल्याला मंत्र कसा म्हणायचा आहे, याची विधी काय आहे. तर मित्रांनो, या मंत्राचा जाप चालू करायचा आपल्याला गुरुवारच्या दिवशी. गुरुवारच्या दिवशी सकाळी ज्यावेळेस तुम्ही अंथरुणातून बाहेर येशाल, म्हणजे अंथरुणावर उठशाल आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम अंथरुणा बेडवरून आपल्या खाली पाय ज्यावेळेस तुम्ही ठेवता त्यावेळेस दोन्ही हात पुढे करून, म्हणजे दोन्ही हाताची ओंजळ करून आपल्याला ओम ऐं विम नमः ह्या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जाप करायचा आहे. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपण उठल्याबरोबर आपल्या तोंडातून एकही शब्द बाहेर काढू नका. उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या तोंडामध्ये हा मंत्र यावा अशा प्रकारे हा प्रयोग करा. बेडवरून आपण खाली आल्याबरोबर सर्वप्रथम पूर्वेकडे तोंड करून उभे राहून दोन्ही हाताची ओंजळ करून त्या ओंजळीवर हा मंत्र म्हणा आणि त्यानंतर 108 वेळा मंत्र झाल्याच्या नंतर ती ओंजळ आपल्या सर्व अंगाने फिरवा, म्हणजे आपल्या डोक्यावरून ते पायापर्यंत ती ओंजळ अशी हाताची ओंजळ आपल्याला फिरवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही हा प्रयोग 21 दिवस केला तर निश्चितच आपल्या मनातली काहीही इच्छा असो ती निश्चितच पूर्ण होईल. हा बीजमंत्र एवढा शक्तिशाली आहे, ह्या एका एका ह्या बीजमंत्राच्या शब्दामध्ये खूप ताकद आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत असेल तर की बीजमंत्रामध्ये किती ताकद असते. बीजमंत्र हा पूर्ण ब्रह्मांडामध्ये समावलेला आहे, त्यामुळे ह्या बीजमंत्रामध्ये खूप शक्ती असते. तर ह्याला जागृत करण्याची अशा प्रकारची विधी आहे. हा मंत्र खूप चमत्कारी आहे, हा देवीचा मंत्र आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शुद्ध अंतःकरणाने, पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ह्या मंत्राचा प्रयोग करून आपल्या सर्व इच्छा पूर्ण करा. एका इच्छेसाठी आपल्याला 21 दिवस हा प्रयोग करायचा आहे. तर दर्शकांनो, अशा प्रकारे हा मंत्र म्हणून आपल्या सर्व इच्छा आपण पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.